शेतकऱ्यांच्या संकटात वाढ होत आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना नवीन नवीन संकटांचा सामना करावा लागतो. पाहिजे तेवढा पाऊस पडत नाही आणि नको असताना अतिवृष्टी होऊन आलेलं पीकही वाया जातं. एवढंच नाही, जर पीक व्यवस्थित आलं तर त्यात वाढलेलं तण, विशेषतः लवाळेसारखं जे जिद्दी तण आहे, पिकाचं उत्पादन घटवतात. अनेक तणनाशकं फवारूनही पूर्णपणे नष्ट न होणारी काही शक्तिशाली तण आहेत आणि त्यातलं सगळ्यात जबरदस्त आहे लव्हाळा. लव्हाळा तणाचा प्रसार इतक्या जबरदस्त पद्धतीने होतो की एकदा जर तो तुमच्या शेतात आला तर एक जुनी म्हण आहे की एक वेळ शेत नापीक होईल, पण लव्हाळा तुमच्या शेतातून कधीच जात नाही. कारण की याची जी मुळं असतात तर ती मुळं जमिनीमध्ये खोलवर पसरतात, एक मजबूत जाळं तयार करतात. या मुळांच्या खाली लहान गाठी असतात ज्यामधून तो पुन्हा उगवतो. त्यामुळे त्याला पूर्णपणे संपवणं खूप कठीण आणि अशक्य वाटतं. कितीही वेळा फवारणी केली तरी लव्हाळा काही प्रमाणात कमी होतो, पण तो कायमचा संपेल याची गॅरंटी कोणी देत नाही. अनेक तणनाशकं वापरूनही, हजारोंचा खर्च करूनही हा लव्हाळा काही पूर्णपणे जात नाही. पण आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. या व्हिडिओमधून तुम्हाला असा एक नैसर्गिक आणि 100% प्रभावी उपाय सांगणार आहे की ज्यामध्ये तुम्हाला बाजारातून कोणतंही औषध आणावं लागणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची फवारणी करावी लागणार नाही. तुम्ही बरोबर ऐकताय, 0 रुपये खर्चामध्ये कोणत्याही तणनाशकाशिवाय लवाळ्याला 100% कायमचं नष्ट करण्याचा जबरदस्त उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या उपायासाठी लागणारा खर्च मात्र 10 ते 15 रुपये. आणि एवढंच नाही तर या पद्धतीचा वापर केला तर खर्च न करता तुमच्या शेतातला लव्हाळा तर नष्ट होईलच, पण तुम्हाला आणखी दोन गोष्टींचा फायदा होणार आहे. एक तर तुमच्या शेतातून लव्हाळा कायमचा नष्ट होईल आणि दुसरं म्हणजे तुम्हाला एका नवीन पिकाचं उत्पन्न मिळेल, ज्यामुळे तुमचं उत्पन्न देखील वाढणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की शेतकऱ्यांचे पैसे वाचवणारे उपाय नेहमीच या चॅनलवर येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण पाहतोय की रासायनिक तणनाशकांचा वापर खूप वाढलाय. यामुळे तात्पुरता फायदा होत जरी असला तर याचे दीर्घकाळ होणारे दुष्परिणाम खूप जास्त आहेत. तणनाशकामुळे आपली जमीन नापीक होत चालली, पर्यावरण तसेच आपल्या आरोग्यावरही परिणाम होत आहे. जमिनीची सुपीकता कमी होते, जमिनीतील सूक्ष्मजीव मरतात, पाण्याचं प्रदूषण होतं. म्हणूनच अशा नैसर्गिक आणि घरगुती उपायाची आज आपल्याला खूप गरज आहे, जे आपल्या पर्यावरणाचं रक्षण करतील आणि आपल्याला आर्थिकदृष्ट्या मदत करतील. आज जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो केवळ लवाळा नष्ट करणार नाही, तर तुमच्या जमिनीलाही समृद्ध करेल आणि तुमचं उत्पन्न वाढवेल. लव्हाळा या गवताची समस्या इतकी जटिल आहे, ती आपण सगळ्यात आधी समजून घेऊयात. लव्हाळा कसा येतो, कसा वाढतो, त्याच्या मागचं सायंटिफिक गोष्टी आपण समजून घेऊयात. लव्हाळ्याची मुख्य समस्या त्याच्या मुळामध्ये दडलेली असते. त्याच्या मुळामध्ये लहान गाठी असतात, ज्या जमिनीत आत खूप खोलवर आणि दूरपर्यंत जातात.
तुम्हाला वरून जरी तणनाशक फवारलं, तण उपटून जरी काढलं तरी या गाठी जमिनीखाली सुरक्षित राहतात आणि योग्य वातावरण मिळताच त्यातून पुन्हा लवाळा उगवतो आणि पूर्ण तुमच्या शेतात पसरतो. त्यामुळे या गाठींना पूर्णपणे नष्ट केल्याशिवाय लवाळ्याचा नायनाट करणं अशक्य आहे. अनेक तणनाशके फक्त वरच्या वाढीवर काम करतात, वरची पाने जाळतात, पण या गाठीपर्यंत पोहोचत नाही. म्हणून लवाळा पुन्हा पुन्हा उगवतो. आणि जुनी मराठीतली म्हण आहे, जमीन नापीक होईल पण लवाळा जाणार नाही, ही कुठेतरी खरी ठरत असते. पण आज तसं होणार नाही. आज जो जादुई उपाय आम्ही तुम्हाला सांगतोय, एक अशी वनस्पती सांगतोय की जी तुमच्या शेतात तुम्हाला उपलब्ध होते. तिचं बियाणं बाजारात 10 ते 12 रुपये किलोमध्ये मिळतं. ही वनस्पती तुम्ही तुमच्या शेतात लावायची आहे. ही एकदा लावली की हिचंही वेगळं उत्पन्न तुम्हाला मिळतं, कारण की ती फार कमी प्रमाणात लावायची. 10-15 रुपयाच्या खर्चामध्ये एकरभर याचं तुम्ही लावू शकता. आणि ही एकदा लावली ना लावली की तुमचा लवाळा कायमचा नष्ट होईलच, पण तुम्हाला याचंही एक्स्ट्रा उत्पन्न व्हायला सुरुवात होणार आहे. तर ती वनस्पती कोणती आहे, कशा पद्धतीने लावायची आहे, लवाळा कसा नष्ट याने होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती सांगतोय. तर ती वनस्पती आहे बघा, लवाळाचा नायनाट करणारी वनस्पती आहे राजगिरा. होय, तोच राजगिरा ज्याचे दाणे आपण उपवासाला खातो, ज्याची चिक्की किंवा ज्याचे वेगवेगळे पदार्थ भाजी म्हणून खाल्ले जातात. ही राजगिरा वनस्पती इतकी जबरदस्त आहे की ती लवाळाच्या मुळ्यामधील त्या गाठींना फोडते, त्यांना परत कधीच उगू देत नाही. ही वनस्पती तुम्हाला कुठूनही आणायची गरज नाही, तिचे बियाणे सहज उपलब्ध होतात आणि ते अतिशय स्वस्त असतात. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की हा राजगिरा लवाळ्याला नेमकं कसा नष्ट करतो? तर राजगिरा ही अत्यंत वेगानं वाढणारी वनस्पती आहे. जेव्हा तुम्ही लवाळ्याच्या आसपास राजगिरा पेरता तेव्हा त्याची मुळं खूप वेगानं आणि खोलसर वाढू लागतात. राजगिऱ्याच्या मुळामध्ये एक विशिष्ट प्रकारचा रासायनिक घटक असतो, त्यामुळे तो लवाळ्याच्या मुळामधील गाठींना कमकुवत करतो, त्यांना फोडून टाकतो. या गाठी फुटण्यामुळे लवाळ्याला पुन्हा उगवण्यासाठी ऊर्जा मिळत नाही आणि तो कायमचा नष्ट होतो. आता हा उपाय लवाळा नष्ट करत नाही, तर तुम्हाला दुपटीचा फायदा देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आता तुम्हाला आम्ही राजगिरा लावण्याची योग्य पद्धत जी सांगणार आहोत, जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आता पहा, सगळ्यात आधी आपण पाहूयात की राजगिरा ही वनस्पती आपल्या शेतात कशी लावायची, जेणेकरून सर्व लवाळांचा नाश होईल. तर सगळ्यात आधी जमिनीची तयारी करा. सर्वप्रथम तुमच्या शेतात जिथे लवाळ आहेत ती जमीन थोडीशी साफ करून घ्या. मोठ्या गवतांचे ढिगारे असतील तर ते बाजूला करा. त्यानंतर दुसरी स्टेप असते बियाणांची पेरणी करा. राजगिराचं बियाणं खूप लहान असतं. तुम्ही थोडं जरी बियाणं आणलं, वजनाला हलकं असल्यामुळे खूप जास्त येतं. लवाळ्याच्या जवळ जिथे जिथे लवाळ्याचा जास्त प्रादुर्भाव आहे तिथे हाताने विस्कटून तुम्ही हे बियाणे टाकू शकता. मातीचा थर, बियाणे पेरल्यानंतर त्यावर मातीचा एक पातळ थर पसरवा, यामुळे बियाणे जमिनीत चांगले रुजण्यास मदत होईल. त्यानंतर पेरणीनंतर थोडंसं पाणी द्या. राजगिऱ्याला उगवण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते.
आता हे राजगिऱ्याचं बियाणं पेरल्यानंतर साधारणपणे 5 ते 7 दिवसामध्ये ते उगवू लागतं आणि खूप वेगानं वाढतं. जसा जसा राजगिरा वाढतो तसतसं त्याची मुळं लहाळांच्या मुळावर हल्ला करतात आणि त्यांना कमकुवत करतात. हळूहळू लव्हाळा पिवळा पडू लागतो, पूर्णपणे सुकून जातो. एकदा का राजगिऱ्याने लव्हाळ्याच्या मुळामधील गाठी फोडल्या की तो लव्हाळा पुन्हा कधीच उगवत नाही आणि इथेच तुमचा दुहेरी फायदा होतो. लव्हाळा तर नष्ट झालाय, आता राजगिऱ्याचं झाड मोठं झालंय, आता तुम्ही त्याची भाजी बनवून वापरू शकता. ही आरोग्यासाठी खूप पौष्टिक आणि फायदेशीर असते. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात राजगिरा लावला तर त्याचे जे दाणे आहे ते काढून तुम्ही बाजारात विकू शकता. त्याच्या चिक्कीसाठी किंवा उपवासाच्या अनेक पदार्थासाठी त्याचे पीठ बनवले जातात आणि ज्याच्या पिठालाही बाजारामध्ये खूप मागणी असते. तर हे एक अतिरिक्त उत्पन्न तुम्हाला मिळेल. म्हणजे लवाळा तर नष्ट झाला, 0 रुपये खर्चात, वरून तुमचं उत्पन्न वाढलेलं आहे. तर हे एक प्रकारे जादूच आहे. आता या व्यतिरिक्त आणखीही काही उपाय तुमच्यासाठी सांगणार आहे की ज्यामुळे लवाळाच्या त्या जे नियंत्रण आहे ते नियंत्रण होऊ शकतं किंवा इतरही गवतांचा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो. पहिलं म्हणजे पीक फेरपालट. आता पहा, दरवर्षी एका जमिनीत एकच पीक न घेता पिकांची अदलाबदल करा. त्यामुळे विशिष्ट तणांची वाढ थांबते, कारण प्रत्येक पिकाला वेगवेगळ्या पोषक तत्वांची गरज असते. त्यामुळे तणांचं जीवनचक्र बाधित होतं. आच्छादन पद्धती, जमिनीवर पालापाचोळा, गवत किंवा प्लास्टिकचे आच्छादन वापरल्यास लवाळ्यासारख्या तणांना उगवण्यास पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नाही आणि त्यांची वाढ थांबते. त्याचबरोबर जैविक नियंत्रणासाठी काही उपाय आहेत, ज्यामध्ये काही सूक्ष्मजीव किंवा काही कीटक असे आहे की जे विशिष्ट तणांवर हल्ला करून त्यांना नष्ट करतात. यावर अजून संशोधन सुरू आहे, पण भविष्यात एक प्रभावी माध्यम ठरू शकतं. पुढचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीची सुपीकता वाढवा. निरोगी आणि सुपीक जमिनीत मुख्य पिकाची वाढ चांगली होते. त्यामुळे तणांना वाढण्यासाठी कमी जागा आणि पोषक तत्वे मिळतात. सेंद्रिय खताचा वापर करून जमिनीची सुपीकता वाढवणं गरजेचं आहे. तसेच जो राजगिराचा उपाय सांगितला याचे अनेक फायदे आहेत. याचा खर्च कमी आहे, कुठल्याही रासायनिक तणनाशकाचा खर्च तुम्हाला होणार नाही. पर्यावरणाची काळजी तुम्ही एका दृष्टीने घ्याल, कारण की तुम्ही कुठलंच रसायन वापरलेलं नाही. दुहेरी उत्पन्न, तण नियंत्रण तर होईलच, पण राजगिराची भाजी आणि त्याच्या इतर दाण्यापासून तुम्हाला अतिरिक्त उत्पन्न मिळेल. रासायनिक मुक्त शेतीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी काम करू शकाल. दीर्घकाळ चालणारा उपाय आहे. एकदा का तुमच्या गाठी फुटल्या तर तो परत उगवत नाही. त्यामुळे हा कायमस्वरूपी उपाय तुमच्यासारखा ठरू शकतो. लवाळासारख्या हट्टी तणांचा नायनाट करण्यासाठी तुम्हाला आता महागड्या तणनाशकावर अवलंबून राहण्याची गरज नाही. राजगिरा हा सोपा आणि घरगुती उपाय वापरून तुम्ही तुमचा पैसा वाचू शकता, पर्यावरणाचं रक्षण करू शकता आणि तुमचं उत्पन्नही वाढू शकता. ही एक छोटीशी गोष्ट करून तुम्ही शून्य खर्चात एक मोठा प्रश्न सोडू शकता. तर नक्कीच हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हा उपाय वापरून तुम्ही पाहणार आहेत का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खूप प्रोत्साहन देतात. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.